श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं गुरुवारी शेकडो भक्तगणांच्या उपस्थितीत सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचं मोठ्या मंगलमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं.
बुधवार दिनांक 27 ऑगस्टपासून सार्वजनिक गणेशोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. दरम्यान सुमारे 140 वर्षांची परंपरा असलेल्या आणि देशातील पहिला इको फ्रेंडली गणपती असलेल्या सोलापुरातील श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टच्या मानाच्या आजोबा गणपतीची उत्साही वातावरणात बुधवारी सकाळी 10:30 वाजता प्रतिष्ठापना करण्यात आली. हजारो भक्तगण यानिमित्त श्रींचं दर्शन घेतात. दरम्यान गुरुवारी सकाळी 6 ते 8:30 दरम्यान सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचं मोठ्या मंगलमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं. पाऊस असतानाही भर पावसात हजारो भक्तगण यात सहभागी झाले होते. वेणुगोपाल जिल्हा पंतुलू परिवाराच्या अधिपत्याखाली आणि श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख आणि उपाध्यक्ष शिवानंद मेंढके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी याचं महत्त्व विशद केलं. याप्रसंगी मोहन डांगरे यांची उपस्थिती होती. यावेळी अनिल नंदीमठ, राहुल कुमणे, इरण्णा मेंढके, रामचंद्र रेळेकर, विकास भास्कर, सुरेश हचडे, सिद्धारूढ निंबाळे, अमरनाथ वनारोटे, योगेश फुलारी, गुरुनाथ निंबाळे, विशाल फुलारी, सोमनाथ मेंढके, शार्दूल चिंचोळकर, सर्वेश मेहत्रे, आकाश सालोटगी, गौतम निंबाळे, समर्थ मेंढके, आशिष स्वड्डे, गंगाधर गवसणे, भैया त्रेकप्पा, तेजस सास्तूर, अथर्व काबणे, वैभव मंठाळकर आदींची उपस्थिती होती. पावसाची रिपरिप सुरू असतानाही भर पावसात भक्तगणांनी अथर्व शीर्ष पठणात मोठ्या उत्साहात सहभागी होत मानाचा आजोबा गणपती चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण करताना स्वतःला धन्य धन्य आणि कृतकृत्य मानलं. पोलीस प्रशासनाचं याला मोठं सहकार्य लाभलं.
गणक ऋषी गायत्री छन्दः
गणक ऋषी गायत्री छन्दः गणपतिर्देवता.
गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः.
ॐ गं गणपतये नमः.
एकदन्ताय विद्महे
एकदन्ताय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि
वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्ति प्रचोदयात्.
तन्नो दन्ति प्रचोदयात्. गणपतये नमः.
एकदन्ताय विद्महे
एकदन्ताय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि
वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्ति प्रचोदयात्.
तन्नो दन्ति प्रचोदयात्.
एकदन्तं चतुर्हस्तं
एकदन्तं चतुर्हस्तं
पाशमङ्कुशधारिणं
पाशमङ्कुशधारिणं
हृदयं च वरदं हस्तैः
हृदयं च वरदं हस्तैः.